नागवेकर हॉस्पिटलमध्ये काल दरम्यान एक मुलगी ॲडमिट होती, जिला एक मानेच्या गाठ झाली होती आणि त्या प्रकरणात त्यांना ॲडमिट करण्यात आलं होतं. त्यामध्ये त्यांचे काही ऑपरेशन झाले आणि त्यामध्ये मुलीला त्रास होऊ लागला, ज्यामुळे तिला कोल्हापूर इथल्या ॲस्टर हॉस्पिटलला ट्रान्सफर केले गेले आणि त्या दरम्यान काल रात्री, आज पहाटे तिचा मृत्यू झाला. त्यानंतर मुलीच्या गावचे लोक आणि काही इतर व्यक्तीने येऊन हॉस्पिटलची तोडफोड केलेली आहे. त्या प्रकरणात पोलीस तात्काळ तिकडे पोहोचून सगळ्या जो काही मॉब होता त्यांना डिस्पर्स केलेला आहे. सध्या शांतता आहे. जी काय मॉबने केलेली कारवाई आणि त्याचप्रमाणे डॉक्टरांकडनं काही चूक झाली असेल तर ती कारवाई, दोन्ही संदर्भात सध्या तपास चालू आहे, प्रोसिजर चालू आहे आणि वेळेत जी काही कायदेशीर कारवाई आहे ती केली जाईल. नातेवाईकांना आमचा पूर्ण सहकार आहे, सहकार्य आहे. नातेवाईकांचा जे मुलीचे वडील आहेत चंद्रकांत पाताडे, त्यांचा आम्ही त्यांच्या शब्दातच जबाब घेतलेला आहे. त्यांनी आपल्या इतर नातेवाईकांचा सल्ला घेऊन जो काही त्यांचा जबाब आहे तो बाकीच्यांकडनं पडताळून घेऊन ते त्या जबाबाशी सहमत आहेत. जो इन्क्वेस्ट पंचनामा पोलिसांनी केला ते पण नातेवाईकांच्या समक्ष केला, त्यामुळे तिथे कुठल्याही प्रकारचं चूक होऊ शकेल किंवा कुठल्याही प्रकारचं निष्काळजीपणा होईल याची कुठली आम्ही चान्स ठेवला नाही आहे. सगळं काही जे होतं आहे ते इन कॅमेरा होतं आहे. इव्हन पोस्टमॉर्टम पण आम्ही इन कॅमेरा घेणार आहोत. त्यामुळे सध्या तरी नातेवाईकांचा पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे आणि आम्हीही त्यांना हाताशी घेऊन सगळी काही प्रोसिजर आहे ती करत आहोत. डॉक्टरांनी जसं मीही त्यांचा इंटरव्ह्यू बघितला, त्यांना जर त्यांच्या हॉस्पिटलची जी काय नुकसान झालं आहे त्याबद्दल त्यांना कुठल्याही प्रकारची तक्रार नोंदवायची असेल किंवा नसेल, तक्रार नोंदवणं भाग आहे आणि ती त्यांचा जी काही तक्रार आहे ती आम्ही घेणार आहोत. आपल्या राज्यात डॉक्टरांसाठी आणि हॉस्पिटलसाठी स्पेशल कायदे आहेत, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डॉक्टरांना मारहाणी झाली किंवा हॉस्पिटलला नुकसान झालं तर त्या स्पेशल कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होत असतो, तो दाखल आम्ही करणार आहोत. हीच जशी तक्रार येईल तक्रार दाखल केली जाईल आणि कायदेशीर कारवाई केली जाईल. सध्या प्रक्रिया सुरू आहे.